ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींचरणी प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात सुद्धा ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तत्पूर्वी सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप स्वामीमय शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला भरभराटीचं, आनंदाचं, समृद्धीचं, समाधानाचं जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय, तर आपण कोणत्या देवाचा नामजप म्हणजे आपण जे काही namsmaran करतो तो कसा करावा, तर त्याबद्दल थोडक्यात आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. संपूर्ण विश्व स्पंदनशील आहे. विश्वातील प्रत्येक वस्तू म्हणजेच स्पंदनाचा समूह आहे. मनुष्य हा सुद्धा स्पंदनाचा समूह आहे. पूर्वजन्मातील कर्मानुसार काही स्पंदने लहरी शुद्ध आहेत तर बराच अशा आहेत त्या अशुद्ध आहेत. तर या व्यक्तीच्या मनात नेहमी चांगल्या वाईट विचारांचा गोंधळ उडालेला असतो. तो क्षणात भावूक होतो तर क्षणात क्रोधी बनेल. म्हणून प्राचीन ऋषींनी मानवांना ईश्वर भक्ती म्हणजे नामस्मरण, स्तोत्र पठन, ग्रंथ वाचन, ध्यान, चिंतन व संत सहवास करण्याचा आग्रह केलेला आहे. या गोष्टींनी आपली स्पंदने शुद्ध होतात, आपल्यातील दोष निघून जातात व आपण शुद्ध पवित्र बनतो व प्रसन्नता, सद्गुण, सद्विचार यांची प्राप्ती होऊ लागते. श्री गुरुभक्तांची अशुद्ध स्पंदने पाप व दुःखे खेचून घेतात. म्हणून श्री गुरूंच्या सहवासाची आस धरावी. नामस्मरणामुळे परमशांती मिळते. निरंतर नामस्मरणामुळे कुळाची परंपरा शुद्ध होते. नामस्मरण करण्यासाठी विशिष्ट काळ वेळेचे बंधन नाही. नामाचे महात्म्य इतके अपूर्व आहे की नाम उच्चारणारा व ते ऐकणारा दोघेही उद्धरून जातात. भक्तांचे सर्व दोष हरण करून नाम त्याला दोषमुक्त करते. म्हणून जड जीवांना तारणारे नामस्मरणच आहे. श्री स्वामी समर्थ. एकाच नामस्मरणाची शेकडो हजारो आवर्तने झाल्यावर आपली स्पंदने त्या देवतेचा आकार घेऊ लागतात. रामाची भक्ती करणारा राम होतो, कृष्णाची भक्ती करणारा कृष्ण होतो, तसेच सद्गुरूंची भक्ती करणारा सद्गुरू रूप होतो. एखाद्या देवतेचे नाव किंवा मंत्र पुन्हा पुन्हा म्हणत राहणे म्हणजेच नामस्मरण होत. शिवाचा नामजप कसा करावा? ओम नमः शिवाय हा नामजप करताना नामजपात तारक भाव येण्यासाठी नमा या शब्दावर जोर न देता तो हळुवारपणे म्हणावा. यावेळी आपण शिवाला साष्टांग नमस्कार करत आहोत असा भाव मनात ठेवावा. <clears throat> श्रीरामाचा नामजप. श्रीराम जय राम जय जय राम हा नामजप करताना तारक भाव येण्यासाठी नामजपातील पहिल्यांदा येणारा जय राम व त्यानंतरचा जय जय मधील दुसरा जय हे शब्द म्हणताना त्यावर जोर न देता ते हळुवारपणे उच्चारावेत व त्यावेळी श्रीराम मी तुला पूर्णतः शरण आलो आहे असा भाव मनात ठेवावा. मारुतीचा नामजप. हम हनुमतये रुद्रात्मकाय हुम फट स्वाहा. <clears throat> हम हनुमतये रुद्रात्मकाय हुम फट स्वाहा नाही आहे पुढे. हा नामजप हनुमंतासाठी करावा. लंकेत राक्षसांचा नाश करणारा मारुती. देवतेप्रती सात्विक भाव निर्माण होण्यासाठी तारक रूपाचा नामजप आवश्यक असतो. तर देवतेकडून शक्ती व चैतन्य ग्रहण होण्यासाठी मारक रूपाचा नामजप आवश्यक असतो. गणपतीचा नामजप ओम गम गणपतये नमः श्री गणेशाय नमः हा नामजप करताना नामजपात तारक भाव येण्यासाठी नमा या शब्दावर जोर न देता तो हळुवारपणे म्हणावा. यावेळी आपण श्री गणेशाला साष्टांग नमस्कार करत आहोत असा भाव मनात ठेवावा. दत्ताचा नामजप ओम गुरुदेव दत्त या नामजपातील गुरुदेव हा शब्द म्हणताना संपूर्ण शरणागतीचा भाव ठेवावा आणि गुरुदेव या शब्दावर थोडा वेळ थांबून दत्त हा शब्द म्हणावा. श्रीकृष्णाचा नामजप ओम नमो भगवते वासुदेवाय या नामजपातील नमो हा शब्द म्हणताना संपूर्ण शरणागतीचा भाव ठेवावा. भगवते या शब्दावर थोडा वेळ थांबून त्यानंतर वासुदेवाय हा शब्द म्हणावा. <clears throat> आपण नेहमी namsmaran करत असतो. आपल्या स्वामींचं जप श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, नाहीतर आपण हा पण म्हणतो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर आपल्याला नेहमी आपल्या गुरुचं namsmaran करत राहायचं आहे. तर नामस्मरणाचे फायदे काय आहेत? तर आपली एकाग्रता वाढते, चित्त शुद्ध होते, वाचसिद्धी प्राप्त होते आणि दुष्ट विचारांचा प्रभाव मनावर होत नाही. मन कायम आनंदी राहते आणि सदैव देवतेचे स्मरण केल्याने सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होऊ लागतात. आणि सदैव गुरूंचं नाव मुखात असलं तर आपलंही मन हे प्रसन्न राहतं. तर अशी छोटीशी माहिती मला मिळाली होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केलेली सेवा स्वामींच्या अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.